माननीय ये राज्यपाल यांच्या आदेशानं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बालकल्याण समितीची स्थापना केली जाते या बालकल्याण समिती ठाणे जिल्हाद्वारे शून्य ते अठरा वयोगटातील काळजी आणि संरक्षणाअंतर्गत येणारी बालके यांच्या पुनर्वसन तसंच हिताकरिता स्थापन झालेली समिती म्हणजेच बालकल्याण समिती संविधानानं बहाल केलेला मतदानाचा अधिकार बजावण्याकरता ठाणे जिल्हा बालकल्याण समिती अध्यक्षा श्रीमती राणी जयप्रकाश बैसाने आणि त्यांच्या सदस्या श्रीमती मनीषा झेंडे आणि सहकुटुंब यांनी मतदानाचा अधिकार बजावला त्यांनी सर्व सुजान नागरिकांना मतदानाचा हक्क आणि अधिकार बजावण्याचे आव्हानसुद्धा सुद्धा केले नमस्कार माझं नाव राणी बैसाली बालकल्याण समिती अध्यक्ष ठाणे जिल्हा ज्याप्रमाणे आज आपल्या लोकशाहीचा मोठा दिवस आहे आपल्याला जो संविधानाने मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आम्ही आज बजावलेला असून सर्व नागरिकांना माझ्याकडनं सवाहन असं सा आहे की त्यांनी प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून आपल्या मतदानाचा अधिकार आहे तो बजवावा यो व आपली लोकशाही जिंकून आण धन्यवाद नमस्कार मनीषा सूर्यकांत झेंडे बालकल्याण समिती सदस्य आज आपल्या सगळ्यांना एक आव्हान करते की आ, मताचा जो अधिकार आहे तो फक्त अधिकार नसून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य असायला हवं त्यासाठी सर्व नागरिकांनी घराबाहेर पडून आज आपलं कर्तव्य पार पाडावं ही सर्वांना विनंती करण्यात येते धन्यवाद